आई, दादा जिवंत आहे आई, जिवंत आहे. माझ्या माझ्या या दोन डोळ्यांनी पाहिले आई, दादा जिवंत आहे. आपली आपली सर्व स्वप्ने पूर्ण होणार आहे, पूर्ण होणार. तू तू घाबरू नकोस. दादा दादा जिवंत आहे, जिवंत आहे आई, दादा जिवंत आहे. धन्य त्या देवाचे, धन्य त्या देवाचे ज्यांनी ज्यांनी माझ्या दादाला दादाला जीवदान दिले आई, जीवदान दिले. हो आई, जीवदान दिले, आपल्या दादाला जीवदान दिले.